PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
समाजाच्या वतीनं सांगोला तहसील येथे आमरण उपोषण या ठिकाणी सुरू आहे. या उपोषणाच्या प्रमुख मागण्या आहेत, ते शासन दरबारी शासनाने काही दखल घेत नाहीत, तरी ते आमची दखल घेण्यासाठी दखल घ्यावी, अन्यथा नाभिक समाज व रामोशी समाज रस्त्यावर उतरेल व तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. तसेच समाजाच्या प्रमुख मागण्या आहेत, महामंडळ स्थापन केलेलं आहे, त्या महामंडळासाठी संचालक, अध्यक्ष, उपाध्यक्ष यांच्या निवडी कराव्यात. जर का हे शासन आमच्याकडे बग्याची भूमिका घेत असेल तर अशा या शासनाचा आम्ही जाहीर निषेध करतो. या शासनाने आम्हाला योग्य ते न्याय लवकरात लवकर द्यावा, अन्यथा येत्या काळात नाभिक समाज आणि रामोशी समाजाच्या वतीने आझाद मैदानावर आमरण उपोषण करण्यात येईल. तसेच या ठिकाणी उपोषणाच्या ठिकाणी कोणतेही कोण अधिकारी या ठिकाणी फिरकले नाहीत, या अधिकाऱ्यांना कोणाचा दबाव आहे याची चौकशी या ठिकाणी व्हावी आणि आमच्या नाभिक समाजाला योग्य ते न्याय मिळावा. नाभिक समाजाच्या बरोबर एक धाकला भाव म्हणून सोलापूर जिल्हा रामोशी समाज व जय मल्हार राष्ट्रीय क्रांती संघटना सोलापूर, जय मल्हार राष्ट्रीय क्रांती संघटना सांगोला तालुका व सर्व पदाधिकारी आम्ही त्यांच्या सोबत आहोत अशी या ठिकाणी गवाही देतो. धन्यवाद.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.